नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण शेवयाची खीर करूया. प्रत्येकाची पद्धत वेगळी वेगळी असते. तर आमची आजी करायची तर नुसती दुधातली करायची, दूध, साखर आणि तूप. आता आई करायची त्याला थोडीशी त्याच्यात मिल्क पावडर घालायची. आणि आता आपण जी करतो ते मिल्क पावडर, कंडेन्स मिल्क किंवा कस्टर्ड पावडर हे घालून करतो. प्रत्येकाला वेगवेगळ्या पिढीमध्ये वेगवेगळा प्रकार सुधारत गेला. आता मी करणार आहे ती कस्टर्ड पावडरमध्ये करणार आहे, म्हणजे थोडीशी दाट होईल चांगली चवीला. त्यासाठी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, साखर, वेलची आणि जायफळची पावडर आणि कस्टर्ड पावडर. आता मी ह्याच्यामध्ये तूप घातलेलं आहे, हे मी रोस्ट करून घेते. आता त्यावेळेला त्या काय करायच्या, आजी किंवा आई डायरेक्ट त्याच्यात घालायचं, उकळत असतानाच, दूध उकळत असताना, खीर उकळत असताना त्यात टाकायचं. आता सुधारणा झाली, आपण हे फ्राय करतो आणि थोडंसं तळून घेतो म्हणजे, आणि मग त्याच्यात टाकतो. आहे त्याची चव छान लागते पण तळलेल्याची बरं का, त्यामुळे ते आपण करतोय तसं. आता हे थोडंसं तळून घेतलेलं आहे, फ्राय केले. 2 चमचे तूप त्यात घातलेलं आहे मी कढई गरममध्ये हे त्याच्यात. आता हे काढून घेते. प्रत्येक पिढीमध्ये वेगवेगळी पद्धत सुरू होते, तशा तशा पद्धतीने आपणही थोडी थोडी आपल्या सुधारणा करायला हवीच ना, थोडी तरी. आता मी ह्या शेवया त्याच तुपामध्ये राहिलेल्या थोड्याशा भाजून घेते. आता ह्याच्यामध्ये पूर्वी काय करायचे, बोटवं करायचे बायका उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये. आम्हाला सुद्धा आम्ही केलं आहे बरं का ते, फळीवरती शेवया पाडायच्या त्या, आणि आम्ही त्या टोपलं असतं ते ह्याचं भाकरीचं किंवा पोळीचं, ते त्या टोपल्यावरती आम्ही शेवया पाडायचो. इतकी मजा यायची ना ते करताना आजीकडे, खूप छान वाटायचं ते. त्याला बोटवं, पण ते आत्ता मॅगी असते की नाही तशा पद्धतीने ते जाड असायचे, त्यावेळेला एवढ्या बारीक शेवया नव्हत्या. नंतर मी ह्या बारीक शेवया निघाल्या. आता काय मशीनमधल्या ते छान बारीक रोस्टेड पण असतात आणि त्या आता भाजायला लागत नाहीत. आता हे पांढऱ्या मी ज्या घेतलेल्या आहेत त्या उपीट करायला किंवा ह्याला जाडसर मीडियम साईजच्या आहेत त्या आहेत शेवया, त्यामुळे ह्या दरवेळेला भाजाव्या लागतात. ह्या आता ह्या तांबूस मी करून घेतलेल्या आहेत. आता मी गॅस घालवते. घेतलेल्या आहेत छानपैकी. आता हे मी अर्धा लिटर दूध गॅसवर तापत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये ते गरम झालेलं आहे थोडं. आता त्याच्यामध्ये मी दूध घालून घेते, म्हणजे आपल्याला कस्टर्ड पावडर पातळ करता येईल थोडीशी. आणि कस्टर्ड पावडरमध्ये नेहमी थोडं कोमट असं दूध घातलं की ते लवकर विरघळतं, त्याच्या गाठी होत नाहीत. पटकन विरघळलं जातं त्याच्यामध्ये.
आता हे आपण दूध तयार करून ठेवलेलं आहे. आता हे साधारण उकळायला लागले ना, ड्रायफ्रूट्समध्ये मी जायफळ घेतलेले आहे. खिरीमध्ये, श्रीखंडात जायफळ हे चारोळे जे असतात बारके बारके, ते खिरीमध्ये आणि श्रीखंडात, आम्रखंडात छान लागतं. बाकीच्या ह्याच्यात शक्यतो घातले जात नाहीत ते चारोळे, पण ह्याच्यामध्ये घालायचे, चांगले लागतात ते. आता हे दूध उकळलेलं आहे, त्याच्यामध्ये मी आता पहिल्यांदा हे आपलं कस्टर्ड पावडर टाकून घेते. त्यात हलवत हलवत घालायचं ना, म्हणजे त्याच्यात गाठी होतील. मस्त झालं बघा आता. कस्टर्ड पावडरने काय तर रंग पण बदलतो, घट्ट पण होतं आणि वास पण छान येतो. आता त्याच्यामध्ये मी ह्या शेवया घेते घालून. शेवया घालताना काय होतं, काय वेळेला दूध एकदम फसफस करत वर येतं, त्यामुळे गॅस कमी करायचा आणि मगच शेवया त्यात ओतायच्या आणि मंद गॅसवरच हे उकळायचं, नाही तर पटकन ओतू जातं. आता ह्याच्यामध्ये आपण अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, त्याच्यात घालून घेऊया. त्याच्यातच आपण जायफळ वेलदोड्याची पावडर घालूया, म्हणजे वास छान येईल त्याचा. आता त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे. खीर छान झालेली आहे, रंगही तिचा छान आला आहे. दाखवा बरं जवळून. हे बघा, छान झाली खीर, रंग पण छान झाला त्याचा. आता मी ही गॅस बंद करते आणि ह्याच्यात ओतून दाखवते तुम्हाला. जास्त घट्ट पण नाही आहे आणि जास्त पातळ पण नाही आहे, अशी मीडियम छान झालेली आहे खीर आणि रंगही त्याचा छान झालेला आहे.
ह्याच्यामध्ये मी वरून ड्रायफ्रूट्स घालते आता, म्हणजे आणखीन छान लागेल. अशा पद्धतीने आपली आज शेवयाची खीर तयार झालेली दिसते का तुम्हाला जवळनं?